नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या YouTube चॅनलवरती. 16 जुलै 2024 रोजी जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा इयत्ता सहावीचे फॉर्म सुटलेले आहेत. पालकांची, विद्यार्थ्यांची फॉर्म भरण्यासाठीची गडबड चालू आहे. त्याच फॉर्ममध्ये सर्वात महत्त्वाचा भाग जो आहे तो म्हणजे हेडमास्टर सर्टिफिकेट. ते हेडमास्टर सर्टिफिकेट भरताना कोणती काळजी घ्यायची? यावर्षी फॉर्म भरत असताना एक बाब या फॉर्ममध्ये वेगळी आलेली आहे आणि ती बाब अशी आहे की या फॉर्ममध्ये भरताना ती काळजी तुम्ही आवर्जून घ्यायची आहे. त्यामुळे पहिल्यांदा सांगतो, हा फॉर्म भरत असताना ती बाब जर तुम्ही डोळ्याखालनं घातली नाही, काळजी घेतली नाही, तर मात्र तुमचा फॉर्म चुकू शकतो. त्यामुळं हा फॉर्म भरताना सर्व काळजी ही जितकी पालक विद्यार्थी यांनी घ्यायची आहे तितकीच शाळेतल्या शिक्षकांनी सुद्धा घ्यायची आहे. कारण इथं चूक झाली तर मात्र ऑनलाईन फॉर्म भरताना 100% चूक होणार आहे. त्यामुळे हे सर्टिफिकेट कसं भरायचं आहे याची माहिती समजावून घ्या. तर चला, जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी हे जे आहे ते सर्टिफिकेट आहे, हेडमास्टर सर्टिफिकेट. की ही सगळी माहिती मुख्याध्यापकांनी आपापल्या शाळेमध्ये आपापल्या स्तरावरती काय करायचे आहे, व्यवस्थितपणे काय करायचे, भरायचे आहे. तर हे भरत असताना नक्की काळजी कोणती घ्यायची आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, पाहणार आहोत. लक्षात घ्यायचं. आता मी झूम करून या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे सर्टिफिकेट कसं आहे हे त्या ठिकाणी दाखवतो. आता बघा, या Jawahar Navodaya Vidyalaya selection test 2025 certificate आहे. लास्ट डेट ऑफ सबमिशन आहे 16 सप्टेंबर 2024. तर या फॉर्ममध्ये ही सगळी माहिती आहे ती हाताने भरायची आहे, पेनाने भरायची आहे. काळ्या किंवा निळ्या कोणताही तुम्हाला जो आवश्यक वाटत असेल त्या पेननं, शक्यतो बॉल पेननं भरा माहिती. ही फॉर्म भरत असताना तुमच्याकडं एक मुलाचं सर्टिफिकेट म्हणजे I card size असणारा जो रंगीत फोटो आहे आता करंटली काढलेला तो असावा. त्यानंतर मुलाचा आधार कार्ड अपडेट केलेलं असलं पाहिजे, त्याला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, पत्त्यामध्ये पालकांचं नाव असलं पाहिजे. जर ही नसेल तर मग आई वडिलांपैकी कोणाच तरी एकाच डोमासाईल सर्टिफिकेट असलं पाहिजे, आत्ता करंटली काढलेलं जुनं नको आहे. आणि त्याच्यानंतर मग वडिलांची आणि आई वडिलांपैकी एकाची सिग्नेचर, मुलाची सिग्नेचर, हे सगळं माहिती तुम्ही ठराविक केबीमध्ये, मी मागं 2 दिवसापूर्वी टाकलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे किती केबी, 10 ते 100 केबी मध्ये ती साईज पाहिजे. अशा प्रकारे सगळे डॉक्युमेंट तुमच्या जवळ असल्यानंतर तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरू शकता. पण त्याचबरोबर हे सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं असणार आहे तिथं त्या ठिकाणी. मग हे हाताने भरलेलं हे सर्टिफिकेट कसं भरायचं हे माहिती करून घेऊया. Certified that the information given below are correct in respect of, या ठिकाणी नेम ऑफ स्टुडंट, या ठिकाणी तुमच्या जो विद्यार्थी आहे, पाल्य आहे, त्याचं नाव या ठिकाणी तुमचं येणार आहे. मी टाकतो माझं नाव, स्मॉल मध्ये लिहिलं चालतंय, योगेश श्रीरंग जाधव.
शक्यतो एवढ्यातच बसू द्या व्यवस्थित. या ठिकाणी affix passport size photo the candidate, ह्या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी रंगीत फोटो लावायचा आहे. Name of student who is studying, आता ह्या शाळेचं नाव या ठिकाणी आहे, काय असेल ते आपल्या चॅनलचं नाव लिहितो मी, YJS Vision Education. ज्या गावाचं नाव आहे, ज्या गावात आहे त्या ठिकाणी गावाचं नाव वगैरे लिहू शकताय. त्या ठिकाणी नंतर खाली सांगितलं name of candidate, block letter मोठ्या लिपीमध्ये मुलाचं जे वरती नाव लिहिले तेच खाली ब्लॉक लेटर कॅपिटल लेटर मध्ये येणार आहे. व्यवस्थित नाव लिहा कॅपिटल लेटर मध्ये, बरोबर. मुलाचं नाव, नंतर वडिलांचं फादर्स नेम, वडिलांचंही पूर्ण नाव लिहा या ठिकाणी. आईचंही पूर्ण मदर्स नेम म्हणजे आईचं पूर्ण नाव लिहा, बरोबर. हे सगळे कॅपिटल लेटर, एवढ्या तीनच गोष्टी कॅपिटल लेटर मध्ये लिहायचं, बाकीचं नाही लिहिलं चालतंय. नेम ऑफ गार्डियन, पालक म्हणजे इतर कोण तुमचं पालकत्व स्वीकार त्यांचं नाव असेल त्या ठिकाणी लिहा, नसेल तर डॅश मारून टाका. डेट ऑफ बर्थ, तुमची जन्मतारीख बरोबर आहे, रजिस्टरला जे नोंद आहे ती जन्मतारीख या ठिकाणी ती भरायची आहे. माझी जन्मतारीख या ठिकाणी लिहितोय आणि ही जन्मतारीख अक्षरामध्ये पुढे लिहायचं आहे. काय असेल ते 30 सप्टेंबर 1991, जे काय असेल जन्मतारीख तुमची जे असेल ते या ठिकाणी माझी जन्मतारीख मी या ठिकाणी लिहिलेली आहे. तुमचं जेंडर मेल फिमेल ट्रान्सजेंडर काय असेल ते या ठिकाणी लिहायचं आहे. बॉय गर्ल मध्ये व्यवस्थित भरायचं आहे. तुमची कॅटेगरी जी आहे चार कॅटेगरी पैकी जी कॅटेगरी असेल, जनरल असेल, ओबीसी असेल, एसटी असेल, एससी असेल, त्या ठिकाणी जिथं असेल त्या ठिकाणी काय करायचं, तुमची टिक मार्क करायची आहे. त्याच्यानंतर पुढची माहिती, पुढं माहिती भरत असताना काळजी आता कुठे घ्यायची बघा, लक्षात घ्या. तुम्ही आता नेचर ऑफ डिसेबिलिटी, तुम्हाला जर काय अपंगत्व असेल, फिजिकली असेल, व्हिज्युअली दिसत नसेल, कानाला ऐकायला येत नसेल, ते टिक मार्क करायचे. आणि टिक मार्क जर असेल तर ठीक, नसेल आणि असेल तर किती टक्क्यात आहे त्या ठिकाणी करायचं, नसेल तर डॅश मारून पुढे जायचं आहे. हे जे ज्यांना हँडिकॅप आहेत मुलं त्यांच्यासाठीचा हा विषय. आधार कार्ड नंबर, तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर या ठिकाणी जो काय असेल तो या ठिकाणी काय करायचा आहे, तुम्ही भरायचा आहे. मी या ठिकाणी मॅन्युअली आपला काही जो असेल तो मी काय करतो भरतोय. असा नंबर टाकलेला आहे, माझा काय खरा नंबर नाहीये. आणि आता हा जो भाग जो म्हणलं तुम्हाला की ह्या फॉर्म मध्ये वेगळा आलेला भाग जो आहे तो आहे, PN personal education number. हा जो पेन नंबर जो आलेला आहे तो ह्या वर्षी फॉर्म मध्ये नवीन आलेला आहे. हीच माहिती मी सांगणार आहे की व्यवस्थित भरायची आहे. आता हे अनेकांना माहित नाही की हा काय आहे प्रकार. तर पहिलीपासून ते 12वी पर्यंत शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला काय केलेलं असा पेन नंबर शासनानं पुरवलेला आहे. तुम्हाला माहिती नसेल, विद्यार्थ्यांना माहिती नसेल, पालकांना नसेल तर शाळेत स्टुडंट आयडी नंबर म्हणतात त्याला शाळेमध्ये. तो स्टुडंट आयडी नंबर 12 अंकी नंबर आहे. तो या ठिकाणी तुमचा जो असेल स्वतःचा, त्यावरच तुमची आयडेंटिटी होणार आहे. तुम्ही कुठल्या गावचा आहे, तुम्ही कुठला रहिवासी आहे, किती तुम्ही आता खोटं काही टाकून चालणार नाही. हा नंबर आल्यामुळं जी लोक खोटी माहिती पुरवत आहेत त्यांच्यासाठी हे सगळं काय आलेलं आहे. या पॅन नंबर म्हणजे पेन नंबरवरनं तुमचं काय होणार सगळी माहिती. तुम्हाला आता कुठल्याही सरकारी कुठल्या परीक्षेला बसायचं असेल तर हा पेन नंबर पाहिजे. पहिलीपासून 12वी पर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला आता हा पेन नंबर या ठिकाणी तुम्हाला भरावा लागणार आहे. पुढं काय म्हणलंय बघा, आता पेन नंबर कुठे शाळेत तुम्हाला हे मुख्याध्यापक बरोबर तुम्हाला पेन नंबर तुमचा को असतील तो ह्या ठिकाणी काय करेल, फिल करतील. जो असेल तो या ठिकाणी पेन नंबर काय करायचा आहे, टाकायचा आहे. 12 अंकी नंबर आहे, 12 अंकी नंबर या ठिकाणी फिल करून तुम्ही काय करायचं भरू शकताय. नंतर ही माहिती, ऍड्रेस, तुमचा पत्ता, आता रेसिडेन्शियल प्रूफ आता कुठं आहे, मुख्य पत्ता, तो पत्ता या ठिकाणी काय असेल तो तुम्ही काय करायचा आहे, ऍट पोस्ट मध्ये तुमचा काय असेल ते बाबा पत्ता तुम्ही टाकू शकताय. या ठिकाणी तालुक्याचं नाव पण तुम्ही टाकू शकता इथं बसत असेल तर, गावाचं नाव, ईमेल आयडी महत्वाचा ईमेल आयडी, ईमेल आयडी तुमचा जो असेल तो ईमेल आयडी नसेल तर काढून घ्या. व्यवस्थित चालू असणारे ईमेल आयडी नंबर या ठिकाणी व्यवस्थित फिल करायचं, भरायचा या ठिकाणी. नंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबर हा खूप महत्वाचा आहे. ईमेल आयडी जरी एका वेळी इकडे तिकडे नसला चालेल, पण मोबाईल नंबर हवा आहे, लक्षात घ्या. योग्य चालू असणारा 12 महिने 365 दिवस ज्यांचा मोबाईल चालू आहे तोच नंबर द्या, कारण मुला सिलेक्शन झाल्यानंतर याच नंबरवर तुम्हाला फोन येतो, लक्षात घ्या. या ठिकाणी माझा नंबर लिहितोय 7972684721. ह्यासाठी नंबर दिलेला आहे की ज्यांना काय फॉर्म भरताना अडचण येत असेल तर त्याला ह्या नंबरवर फोन करा. चला पुढे काय म्हणलेलं आहे बघा. आता पुढचा भाग जो आहे तो म्हणजे identification mark of the candidate. तुमच्या मुलाचं पाल्याचं शरीरावरती एखादा व्रण असेल, जन्मजातची खूण असेल की त्याला ओळखण्या पटायला सोयीच जाणार आहे. मग तीळ असेल अंगावरती लागलेल्या भाजलेल्याचा लागलेल्याचा एखादा व्रण असेल तर तो या ठिकाणी काय करू शकता, लिहू शकता. बाबा काय मोल ऑन the चिक काय असेल ते, बाबा माझ्या गालावर तीळ आहे तर मी काय लिहिणार, मोल ऑन the चिक.
तुमचं काय असेल, तुमच्या गालावर तिळ असेल तर मानेवर तिळ असेल, हातावर तिळ असेल तर या पद्धतीने लिहू शकता तुम्ही. अॅन्युअल इन्कम, आता इथं काय तुमच्या माहितीनुसार अंदाजे काय करायचं, अॅन्युअल इन्कम टाकायचा जो काय असेल तेव्हा समजा तुमचं काय जे असेल ते या ठिकाणी काय करायचे माहिती XYZ काय असेल ते भरून टाकायचे तुमची प्रत्येकाची. खोटी शक्यतो पुरवू नका, ह्याचा काय तर विषय येत नाही. आर्थिक तुमच्या असणाऱ्या सुबत्तेवरती कुठल्याही प्रकारचं ऍडमिशन कॅन्सल वगैरे होत नसतं, खरी माहिती शक्यतो पुरवा. नॅशनॅलिटी तुमच्या आता सगळ्यांची नॅशनॅलिटी एकच असणार आहे, ते म्हणजे इंडियन, या ठिकाणी इंडियन लिहायचं आहे. त्यानंतर रिलिजन जे आहे ते हिंदू, बुद्धिझम, इतर आणखी काय असेल तर या ठिकाणी लिहायचं आहे. जे हिंदू आहेत त्यांनी हिंदुझम लिहायचं, मग या हिंदुझम लिहा, बुद्धिझम लिहा, काय असेल ते तुमचं त्या ठिकाणी रिलिजन जे आहे ते लिहायचं आहे. नंतर मीडियम ऑफ एक्झामिनेशन, तुमचं माध्यम ज्या माध्यमातून परीक्षा, मग इंग्रजी माध्यमाचा मुलगा तो कन्नड भाषेतून द्यायचा पेपर, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कोणत्याही मीडियमला असा कोणत्याही माध्यमातून तुम्हाला पेपर देता येतील. आणि कोणकोणत्या मीडियमतून पेपर द्यायचे आहेत हे त्या तुम्हाला परवा झालेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शक्यतो आता आपली मराठी माध्यम आहे तर मराठी माध्यम या ठिकाणी काय करतो मी, मराठी माध्यम लिहितोय. हे मराठी माध्यम ह्या ठिकाणी लिहिलं मी. नंतर please candidate one language for the state concerned given in the prospect, या ठिकाणी सांगितले प्रॉस्पेक्टमध्ये जी लँग्वेज तुम्हाला दिलेलं आहे त्यापैकी एखादी लँग्वेज तुम्ही काय करा चूज करायला सांगितलेलं आहे, ती निवडायची आहे. आता पुढचा भाग इथला खूप महत्वाचा आहे, हा जो चार्ट आहे तो खूप महत्वाचा आहे. यामध्ये काय सांगितलंय बघा, क्लास 3, क्लास 4, क्लास 5, इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी तिन्ही इयत्तेंचा काय करायचं आपल्याला माहिती भरायची आहे. या ठिकाणी नेम ऑफ स्कूल, तुम्ही तिसरीला ज्या शाळेत, तिसरी, चौथी, पाचवीला ज्या शाळेत शिकताय त्या प्रत्येक शाळेचं नाव या ठिकाणी येणार आहे. जे काय असेल, समजा एकच मुलगा तिन्ही शाळेत वेगवेगळ्या शाळेत आहे तर वेगवेगळ्या शाळेचं नाव टाका या ठिकाणी. समजा एक विद्यार्थी तिन्ही वेळा म्हणजे ती तिसरी, चौथी, पाचवीला एका शाळेत आहे, एका शाळेचं नाव टाका. जे काय असेल ते, समजा मी माझ्या शाळेचं नाव मी झेडपी शाळेमध्ये आता वरती नाव टाकलंय त्या शाळेत असणार आहे मी, माझ्या चॅनलचं नाव इथं लिहिलं, इथं तिन्ही शाळेंचं वेगवेगळं असेल वेगवेगळं टाका. तिसरीला वेगळ्या शाळेत, चौथीला वेगळ्या शाळेत, पाचवीला वेगळ्या शाळेत, काही प्रॉब्लेम नाही. तिसरीला एका शाळेत आहे, चौथीला दुसऱ्या शाळेत गेला, पुन्हा पाठीमागे त्या शाळेत आला, व्यवस्थित तिसरी, चौथी, पाचवी शाळेची नावं लिहायची ती. पुन्हा स्कूल लोकेशन रुरल अर्बन हा महत्वाचा विषय बघा. आता आपल्या जे नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदच्या अंडर ज्या शाळा येतात त्या सगळ्या शाळा अर्बनच्या आहेत, आणि ज्या रुरलला, ज्या ग्रामीणच्या आहेत म्हणजे ग्रामपंचायतच्या अंडर खाली येणार आहेत त्या शाळा येणार आहेत त्या रुरलमध्ये, ग्रामीणच्या शाळा आहेत. आता हे करत असताना तुम्ही ह्या शाळा ही कुठल्या वरची शाळा तिसरीची कुठल्या शाळेत आहे, रुरल असेल तर रुरल ही त्या ठिकाणी लिहा, अर्बन असेल तर अर्बन या ठिकाणी लिहा. त्यानंतर काय असेल ते रुरल, तिन्हीही रुरलमध्ये असेल तरच तुमचं काय होणार आहे, एक जरी दिवस सिंगल एक डे, एक दिवस जरी तुम्ही शहरी भागात शिकला असाल ना तरी तुमचं या ठिकाणी काय येणार आहे, तुमचं मेरिट हे शहरी भागातून लागणार आहे, लक्षात घ्या. माशाने लिस्ट दमवला.
तर बघा, month of the year joining. आता त्या ठिकाणी रुरल अर्बनचा विषय लिहिल्यानंतर व्यवस्थित शाळेत शिक्षकांनी व्यवस्थित भरायचा आहे. Month of the year joining, ज्या आता तुम्ही जॉईनिंग आता ह्या वर्षी तुम्ही कुठल्या गेला वर्षामध्ये, तर जून 2024 ला गेला. मग इथं काय पाठीमाग वर्षी काय येणार आहे? जून 2023 येणार आणि इथे काय येणार? जून 2022 येणार. याच्यावरून ह्या वर्षीवरून आपण ठरवूया. मंथ इयर ऑफ पासिंग, आता पासिंग आता 2-24 ला तुम्ही पाचवीला गेलाय, मग पास कधी होणार? तर मे 2025. मग इथं कसं असणार? मागा एक वर्ष या मे 2024 आणि इथे येणार मे 2023. अशा पद्धतीने बरोबर काय करायचं, महिना आणि साल त्या ठिकाणी लिहायचं आहे. नेम ऑफ ब्लॉक, आता ह्या तिसरीच्या इयत्तेमध्ये तुम्ही तुमचा जी शाळा होती ती कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात आहे, त्या तालुक्याचं नाव या ठिकाणी. समजा माझ तिन्ही वर्ष मी एकाच तालुक्यात शिकतोय, त्या तालुक्याचं व्यवस्थित नाव तुम्ही काय करायचं आहे, तिन्ही ठिकाणी तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. समजा एका कराड तालुक्यात आहे, दुसऱ्या वर्षी तुम्ही पाटण तालुक्यात, तिसऱ्या वर्षी तुम्ही असणाऱ्या कोरेगाव तालुक्यात आहे, तिन्ही तालुक्यांची नावं असं काही नाही. समजा एखादा जिल्हा बदली असेल काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त हे वर्ष साल जे आहे ना तो तो आपल्या जिल्ह्यात पाहिजे. हे तिसरी चौथीला कुठल्याही जिल्ह्यात शिकू द्यात, कुठल्याही शाळेत शिकू द्यात, फक्त ग्रामीणचा असेल तर ग्रामीण उल्लेख असला पाहिजे, अन्यथा तुमचं मेरिट शहरी भागातून लागेल. नेम ऑफ डिस्ट्रिक्ट, तिन्ही जे तालुका म्हणजे शाळांचं जिल्हा वेगवेगळा असेल तर वेगवेगळा लिहा, फक्त तिकडचा जिल्हा तुमचा जिल्हा येणार लक्षात घ्यायचं. मग आम्हाला सातारा जिल्हा, मी सगळीकडे काय करतो सातारा, तिन्ही वर्ष मी एका जिल्ह्यात शिकलेलो आहे. अनेक पालकांची या ठिकाणी सूचना आहे की सर आमचा जिल्हा वेगळा आहे, आम्ही तिसरी चौथीला वेगळ्या जिल्ह्यात शिकलोय. काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यात शिका, फक्त पाचवीचं इयत्ता तुम्हाला मात्र काय करावं लागणार आहे, आपल्या जिल्ह्यात शिकावं लागणार आहे, ज्या ठिकाणी पालकांचं निवासस्थान आहे. नेम ऑफ the state, आता तुमचं आता राज्य प्रत्येकाचं महाराष्ट्राचं असणार आहे, असं असलं तरी पण शिकताना तुम्ही एका जर वेगवेगळ्या जिल्ह्यात शिकला, राज्यात शिकला असाल तर या ठिकाणी बरोबर ते काय करायचं आहे, ही लिहायचं आहे. महाराष्ट्र असेल तर महाराष्ट्र तिन्ही ह्यात बरोबर तुम्हाला महाराष्ट्र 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 काय करायचं आहे, लिहायचं आहे. वेगळं राज्य असेल, वेगळा जिल्हा असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ते तसं तुम्ही व्यवस्थित मेन्शन करायचं आहे. शाळेचे शिक्षकच भरणार आहेत, तुम्ही फक्त माहिती व्यवस्थित पुरवा. सिग्नेचर, आता या ठिकाणी हे जो माहिती दिलेलं आहे ह्यातलं सगळं वाचून दाखवत नाही. या ठिकाणी शेवटची ओळ जी आहे ना ती खूप महत्वाची आहे. बघा ह्या ठिकाणी the data submitted through online mode shall be treated is final. म्हणजे ही शेवटची ओळ जी आहे ना खूप महत्वाची आहे. बघा म्हणजे फॉर्म किती महत्वाचा आहे ह्या ठिकाणी सरळ त्यांनी ब्रॉड अक्षरामध्ये लिहिलं आहे थ्रू ऑनलाईन. तुम्ही आता ही ऑनलाईन मॅन्युअली तुम्ही हाताने जर माहिती भरली तरी सुद्धा ही माहिती भरत असताना तुमच्याकडून जर ऑनलाईन फॉर्म मध्ये गफलत झाली, चूक झाली तर मात्र तुमची तीच माहिती अंतिम धरली जाईल, ट्रीटेड ऍज फायनल, शेवट अंतिम धरली जाईल म्हणून सांगितले. तर फॉर्म हा भरल्यानंतर ऑनलाईनचा फॉर्म सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक भरायचा. ही माहिती सगळी बरोबर भरल्या आणि ऑनलाईन फॉर्म भरताना चुकलंय, संपलं तुमचं कामच गेला, विषय संपला तुमचा. तेव्हा फॉर्म ऑनलाईनची माहिती सुद्धा खूप भरायची. त्यामुळे ही माहिती जर तुम्ही काळजीपूर्वक भरली असेल तर ती माहिती सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक भरणार आहे हे लक्षात घ्या. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, मुलाची जे काय कॅन्डिडेट असेल ते समजा मीच कॅन्डिडेट आहे, माझे बाबा इथं काय असं इनिशियल सही बाबा YSJ टाकले तर काय छोटे सह्या करा, सोप्या सह्या करा, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. सिग्नेचर ऑफ पॅरेंट्स या ठिकाणी पालकांची सही, आई वडिलांपैकी कोणाची सही या ठिकाणी तुम्ही घेऊ शकताय. आणि शेवटचं आहे the in respect of NIOS students area will be decided of the basis of residential of candidate. The above details of candidates are verified from school records and found correct. बघा ही सगळी वरची माहिती शाळेच्या रेकॉर्डमध्ये आहे आणि व्यवस्थित भरलेली आहे असं तुम्ही काय करलाय मुख्याध्यापकांनी लिहून दिलंय. Signature of headmaster with seal, इथे हेडमास्टरांचा सही शिक्क्याने काय करायचंय ही फिल करायचं आहे व्यवस्थित. आणि हे सर्टिफिकेट नंतर तुम्हाला ठराविक केबी मध्ये तुमच्या ऑनलाईन फॉर्म मध्ये अपलोड करायचं आहे. तर बघा ह्या फॉर्म भरत असताना तुम्हाला जर एखादी काही माहिती कळली नसेल, समजली नसेल, काही मनातल्या शंका असतील तर बिनधास्त मला ह्या मगाशी दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि तुमच्या मनातल्या शंका निरसन करून घ्या. तर तुम्हाला हा फॉर्म भरताना माहिती कशी वाटली, काय तुम्हाला नवीन काय माहिती ऐकायला भेटली असं वाटत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आपले चॅनल नवीन आहेत तर सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या मराठी माणसाचा चॅनल आहे, वाढ झाली पाहिजे, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी तुम्ही प्रयत्न करा. चला तो पण bye bye, good bye, take care, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय करवीर, जय शिवराय.